नो आम्ही इलाव आमच्या गावाक मोरजे. आता आम्ही जातो आमच्या देवळात. ती आहे माझी बहीण, हा माझा भाऊ. आम्ही आता चाललोय देवळाच्या आतमध्ये. आतमध्ये पूर्ण फॅमिली बसलेली आहे. ह्या आमच्या देवळाची तुळशी वृंदावन. तिसऱ्याक बारके देऊळ पण असा, तुमका दिसत असत आता. आणि ह्या असा आमचा देऊळ. चला तर जाऊया आतमध्ये. ह्या आमचा पूर्ण परिवार. ही माझी बहीण, तो भाव, हे काका, ही काकी, ह्या पण काकी आहेत. ह्या भटजी आजोबा, ही माझी बहीण, ही माझी मम्मी, ही काकी आणि ही आमची लाडकी आजी.
ही आजी, ही आजी. हा
हे आमचे पप्पा आणि हा माझा लाडका भाऊ नचिकेत.
हा, हे आमचं मूळ गाव मोरजे कानडे वस.
हा
हा, आज आम्ही देवाक भेटू गेलो.
हा, चला आता बघूया देऊळ.
दाखय परत दाखय, स्टार्टिंग दाखव, परत आतमध्ये दाखव.
ह्यो आमचो देव आसा. मी आता इलय आमच्या देवाऱ्यात. इसर आम्ही ओटी ठेवलेली असा.